सोलापूर एन टी पी सी सामाजिक बांधिलकी जपत आणि उपक्रम घेत असते आणि सोलापूर शहराचा, सोलापूर जिल्ह्यातील वंचित घटकांना मदत करत असते. सृजना महिला मंडळ एन टी पी सी सोलापूरद्वारे आनंद मेळा दोन हजार चोवीसचे आयोजन सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी एन टी पी सीमध्ये करण्यात आले होते. स्वच्छ भारत हरित भारत ही थीम या आनंद मेळाव्याचे मुख्य आकर्षण होती. पर्यावरणीय जाणीवेची बांधिलकी दर्शवणारी होती. सृजन महिला मंडळाने आयोजित केलेल्या वार्षिक सोहळा एक भव्य सोहळा होता, जो एकजुटीने आणि आनंदाची भावना पसरवणारा असा होता. आनंद मेळाव्याचे उद्घाटन समारंभ प्रमुख पाहुणे प्रेम प्रकाश, डब्ल्यू आर वन आणि एस आर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अध्यक्ष सखी महिला समितीचे मीनू बत्रा, V K Pande, H O P Kudgi, Sadhana Pande, अध्यक्षा मिताली महिला समिती कुडगी, तपन कुमार बंदोपाध्याय, H O P Solapur, Bipul Kumar Mukhopadhyay, G M O and M, Nupur Bandopadhyay, अध्यक्षा सृजना महिला मंडळ सोलापूर, एन टी पी सी सोलापूरचे वरिष्ठ अधिकारी आणि लेडीज क्लबचे सदस्य उपस्थित होते. केक कापून मान्यवर पाहुणे आणि लेडीज क्लबच्या ज्येष्ठ सदस्यांच्या हस्ते रंगीबेरंगी फुगे सोडून मेळाव्याचे उद्घाटन उत्साहात करण्यात आले. सोलापूर येथील भैरू रतन दमाणी अंध विद्यालयाला दहा संगणकांचे वाटप करून समाज कल्याणासाठी सृजन महिला मंडळासह मान्यवर पाहुण्यांनी योगदान दिल्याने कार्यक्रमाला हृदयस्पर्शी वळण मिळाले. या व्यतिरिक्त प्रकल्पबाधित गावांमधील बारा अंगणवाड्यांना प्रेशर कुकर देण्यात आले आणि आहेरवाडी, फताटेवाडी, होटगी स्टेशन, तिल्लेहाळ यासारख्या गावांमध्ये अस्थिव्यंगाविषयी आव्हानांचा सामना करणाऱ्या व्यक्तींना दहा ट्रायसायकल प्रदान करण्यात आल्या. प्रमुख पाहुण्यांनी विविध स्टॉल्सची पाहणी केली. महिला क्लब सदस्यांनी त्यांच्या सर्जनशीलतेचे प्रदर्शन केले. विविध प्रकारचे खाद्यपदार्थ सादर केले, जे आनंद मेळ्याचे मुख्य आकर्षण ठरले. एन टी पी सी कर्मचाऱ्यांचा, त्यांच्या कुटुंबियांसह स्थानिक ग्रामस्थांच्या हृदयस्पर्शी सहभागाने एक चैतन्यशील आणि सर्वसमावेशक वातावरण निर्माण केले. आधुनिक स्वभावाचा स्पर्श जोडून सेल्फी झोनने अनेकांचे लक्ष वेधून घेतले. आनंदाचे आणि हास्याचे क्षण टिपले. कार्यक्रमाची सांगता सुफी गझल आणि बॉलिवूड संगीत सादरीकरणाच्या मोहक मिश्रणाने एका मधुर सुरात झाली. लकी ड्रॉद्वारे पारितोषिक देण्यात आले, त्यामुळे उपस्थित लोकांचा उत्साह शिगेला पोहोचला. उपस्थितांच्या चेहऱ्यावर हास्य आणि आनंददायी आठवणी देऊन गेले. आनंदमेळा दोन हजार चोवीसने केवळ एकजुटीची भावनाच साजरी केली नाही, तर उदारता आणि सामुदाय विकासाचा दिवा म्हणूनही काम केले. एन टी पी सी सोलापूरच्या उज्ज्वल, अधिक परस्पर संबंधित भविष्यासाठी वचनबद्धतेचे प्रतीक आहे.